दरम्यान शेती नुकसानीच्या पाहणीसाठी दाखल झालेल्या केंद्रीय पथकानं शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा केली आहे. सोलापुरात केंद्रीय पथकानं चक्क रात्रीच्या अंधारात बॅटरीच्या उजेडात शेती नुकसानीची पाहणी केली आहे आणि या पथकानं मोहोळच्या कोळेगावमध्ये रात्रीच्या अंधारात पाहणी केली आहे. तर या पाहणी दौऱ्यावर Uddhav Thackeray आता टीका केली आहे.
आलो होतं कोण सरकार दरबारी जे काय आहेत त्यातलं एक तरी कोण आला होता? बरं, केंद्राचं पथक आता आले असं म्हणतात, पाहिलंय? ओम दादा आला होता म्हणूनच विचारलं, पण केंद्राचं पथक आलंय? आता मी फोटो बघितले, रात्रीचे फिरतात टॉर्च घेऊन केंद्राचं पथक, नुकसान कुठे झालं, नुकसान कुठे झालं. आणि दोन का तीन दिवसाचा केंद्रीय पथकाचा दौरा आहे, दोन तीन दिवसात काय कळणार? आणि इतक्या दिवसांनी म्हणजे मग गावोगावी बोर्ड लावा, जिकडे केंद्राचं पथक येणार नाही तिकडे बोर्ड लावा, केंद्राचं पथक दाखवा आणि शंभर रुपये मिळवा. ही कोणती पद्धत आहे? ही कोणतं सरकार आहे?